महात्मा गांधी पोलीस चौकीची धडाकेबाज कारवाई, दगडानं ठेचून हत्या केलेल्या आरोपीला चोवीस तासांच्या आत केलं गजाआड. कोल्हापूर चाळ मिरज येथील रेल्वे इंजिन शेडजवळील वडाच्या झाडाखाली प्रकाश लकाप्पा कांबळे, वय वर्ष पंचेचाळीस, यांचा अज्ञात इसमानं डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. घटनेनंतर महात्मा गांधी चौक पोलिसांनी व स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीनं अवघ्या चोवीस तासात संशयित आरोपीला अटक करत तपासात मोठं यश मिळवलं आहे. घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत पथके तयार करण्याचा आदेश दिले. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहकारी पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पोलिसांची तीन वेगवेगळी पथके तयार करून गुप्त माहितीदारांच्या मदतीनं तपासाला ता- गती दिली. तपासादरम्यान आरोपी स्वप्नील बाळासाहेब कांबळे, वयवर्ष सत्तावीस, राहणार कोल्हापूर रेल्वे चाळ, मुंबईच्या दिशेनं पळून जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तांत्रिक माहिती नसताना देखील पोलिसांनी कौशल्यानं तपास करत आरोपीला मुंबईमध्ये पळून जाण्याच्या तयारीत असताना अटक केली आहे.